बाबतीत जनतेमध्ये जो रोष आहे तो कुठेतरी मंदावलाय की काय अशी वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होऊ लागला. आणि म्हणून याच दरम्यान सिडकोनं ह्या वातावरणाचा फायदा घेत नैनाच्या क्षेत्रामध्ये PS 23 तब्बल 4000 कोटींचे रस्ते आणि गटाराची विकास कामं त्या ठिकाणी टेंडर्स वगैरे प्रकाशित केले. एक असा समज पनवेल आणि उरणच्या आमदारांनी जो या ठिकाणी नाट्यमध्ये नैनाला पाठिंबा देणारा मेळावा घेतलेला होता, त्याच्यानंतर निर्माण केला गेला आणि त्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणात विकास कामांचे टेंडर वगैरे काढले गेले. याचा कुठेतरी परिणाम निश्चितपणानं सर्वसामान्य जनतेवर होणार आहे आणि त्यामधून नैनाविरुद्धचं आंदोलन पुन्हा एकदा तीव्र करावं. पनवेल महानगरपालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्स असेल, शास्ती असेल, या विषयाच्या बाबतीतल्या आंदोलनाला पुन्हा गती द्यावी या उद्देशानं परवा झालेल्या महाविकास आघाडीच्या कोर कमिटीमध्ये चर्चा झाली आणि आज आपल्याला बोलावलेलं आहे. आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच आम्ही आमंत्रित केलं. आपण मोठ्या संख्येनं आलात, आपलं स्वागत आहे. आपल्या साऱ्यांना आणि आपल्या माध्यमातून जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा या निमित्तानं देत असताना महाविकास आघाडीच्या वतीनं 17 तारखेला 10 वाजता विरूपाक्ष मंगल कार्यालय पनवेल या ठिकाणी त्या क्षेत्रातील सिडको, नैना, महानगरपालिका यांच्याशी संबंधित समस्या, त्यासोबतची जन आंदोलन विविध मागण्यांवर या विभागातल्या मंडळींची चालू आहेत, त्यांना या ठिकाणी एकत्र बोलावून त्यांच्या चळवळीचं सुशोभीकरण करणं या उद्देशानं एक परिषद आम्ही आयोजित करतोय. त्या परिषदेला आपल्या प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण प्रसिद्धी द्यावी आणि या आंदोलनांना सहकार्य करावं म्हणून आपल्याला बोलावलेलं आहे. आपण बघतोय की शेजारच्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये 500 स्क्वेअर फुटाच्या घरांना परवाच करमाफीचा निर्णय घेण्यात आला. आपल्या पनवेल महापालिका हद्दीतील 500 स्क्वेअर फुटापर्यंतच्या घरांना करमाफी द्यावी म्हणून आपण विधिमंडळात मागणी केली. सातत्यानं आम्ही मंडळी रस्त्यावर आंदोलन करतोय. नगरविकास मंत्री तथा मुख्यमंत्र्यांना वारंवार शिष्टमंडळ निवेदन होत आहेत, पालकमंत्र्यांना निवेदन शिष्टमंडळ होत आहेत, पण निर्णय मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव असणारे खासदार श्रीकांत शिंदेच्या पलावामधल्या वसाहतीसाठी झाला.